Dharavi Sion bus डेपोजवळ गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकमध्ये सिलेंडरचे स्फोट झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकामागून एक सिलेंडरचे स्फोट होत गेले. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. आगीमध्ये पाच ते दहा दुचाकी जळून खाक झाल्या आहेत. धारावीत नो पार्किंग झोन असतानाही धोकादायकरित्या गॅस सिलेंडर भरलेल्या गाड्या पार्क करणे बेजबाबदारीचे लक्षण आहे. मुंबईकरांच्या जीवाशी हा खेळ सुरू आहे. पालिकेचे एवढे मोठे बजेट काय कामाचे, असा सवाल खासदार वर्षा गायकवाड यांनी केला आहे. या सिलेंडरच्या स्फोटाने संपूर्ण धारावी परिसरात घबराट पसरली आहे. या स्फोटात अजूनही कोणी जखमी झाले की नाही याबाबत आपल्याला कल्पना नसल्याचे देखील वर्षा गायकवाड यांनी म्हटले आहे. आगीत बारा सिलेंडरचे स्फोट झाल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र खरी माहिती अद्यापही मिळालेली नाही. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी अनेक अपघात झाले, मात्र ते अपघात लपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. Jagrut Maharashtra news, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.